नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो आपण पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो. समोर पाहू शकता दाखव बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण शेळीच्या काय किंमत चालू आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. मित्रांनो समोर पाहू शकता शेळी. बाबा किती किंमत किंमत सांगली याची? हा, याची किंमत किती सांगली? वीस हजार, तीस तीस हजार रुपये. दोन पिल्ले आहेत का याचे? मित्रांनो तुम्ही पाहू शकता तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. दोन पिल्ले आहेत मित्रांनो, दोन्ही पण बकरे आहेत. शेळीची कास पाहू पाहू शकता मित्रांनो. शेळी पाळण्यासाठी अशा शेळ्या पाहिजे मित्रांनो.
काय करायचं? हो
तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये.
ना ते हे हे चांगली का ते चांगली? ही चांगली जरा सांगा तुमच्या पाहुण्याला जरा. काय माहिती तुम्ही काय माहिती? सात हजारला मागे.
काकाची किती किंमत सांगली? तेवीस हजार. दोन पिल्ले आहेत काहीला मित्रांनो. तेवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. दोन पिल्ले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. पाठबकरा आहे मित्रांनो याच्या खाली. तिची किती सांगली?
साडे दहा
साडे दहा हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो या शेळीची. तुम्हाला चांगला शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. दादा याची किंमत काय सांगली? किंमत काय सांगली याची?
तेरा हजार.
मित्रांनो तेरा हजार. गाभणी आहे का?
गाभण गाभण आहे.
तेरा हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गाभणी शेळी आहे. का याची किती किंमत सांगली? बारा हजार रुपये सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. एक आहे का ही पाट आहे का? खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये, तुम्ही पाहू शकता. का किती चांगली किंमत याची? बावीस हजार रुपये का? बावीस हजार रुपये सांगलेली आहे मित्रांनो किंमत याची. गाभणी आहे का? गाभणी शेळी आहे मित्रांनो. याची किती का किंमत सांगली?
हिची तीस हजार सांगितले.
तीन पिली आहेत का
दोन बकरे एक पाट.
मित्रांनो? तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे याची. तीन पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर. या समोर मित्रांनो दावणीला पाहू शकता पिल्ली आहेत बारके बारके.
घेत आहे का नाही?
याची किती किंमत सांगली?
ही तीन पिले आहेत ते ते तिकडे ते कडीची
हे तीन पिल्ले आहेत का मित्रांनो? हे तीन कडेची याची आता
तीन पिल्यांचे चोवीस हजार.
चोवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
ते पिल्ले काळे
कडे कडकायचे ना हे का
हा, हे अलीकडे हे एक एक दोन तीन.
मित्रांनो, हे हे तीन पिल्ले आता या शेळीचे. किती किंमत सांगली?
चोवीस हजार सांगायचे.
चोवीस हजार रुपये सांगायचे आहेत मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये या. त्याची काय किती किंमत सांगली याची?
हिचे सांगायचे साडेसतरा हजार. हिला दोन पिल्ले.
हिला दोन पिल्ले आहेत का? पलीकडे दोन का?
हो, साडेसतरा.
साडेसतरा हजार सांगलेले आहे मित्रांनो. हिचे दोन हे पिल्ले आहेत कड्याचे. हे दोन आहेत मित्रांनो.
ही गाभण.
ही गाभण आहे का? हिची किती किंमत आहे?
हिचे एकोणीस.
एकोणीस हजार रुपये सांगलेली आहे मित्रांनो. किती महिन्याची गाभण आहे?
ती आता आठ दहा दिवसात येते.
आठ दहा दिवसात येते मित्रांनो ही.
हा, दोन पिल्ल्याची माळ आहे ती.
पाहू शकता मित्रांनो, खूप शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असले तर तुम्ही कधीतरी पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये भेट द्या. खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. तर याची काय किंमत सांगली?
ते तेवीस हजार.
गाभणी आहे का
पिल्ले
मित्रांनो? तेवीस हजार ना? तेवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, कास पाहू शकता. दोन पिल्ले आहेत तिचे. तिची किती किंमत सांगली?
हिचे पंचवीस. हिला दोन पिल्ले.
हिची पंचवीस सांगलेली आहे मित्रांनो.
ते पिल्ले.
हे पाहू शकता, हे पिल्ले आहेत मित्रांनो या दोन्हीचे. पलीकडे दोन हात नाही, अलीकडे हिचे दोन हात नाही. पाहू शकता मित्रांनो. हिची काय किंमत सांगली?
ती आपली नाही, दुसरी.
दुसऱ्याचे का मित्रांनो? खूप शेळ्या आले, चांगले आले शेळ्या तुम्ही पाहू शकता समोर. मित्रांनो, शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असली तर तुम्ही कधीतरी पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये भेट द्या. तर याची किती किंमत सांगली?
तेवीस हजार.
तेवीस हजार. गाभणी आहे का?
नाही, पाठ वगैरे.
पाठबकरा आहे का मित्रांनो? तेवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. पाठबकरा आहे. पाहू शकता मित्रांनो शेळी खूप चांगल्या चांगल्या शेळी आली.
आमचा फुटवाला पाहिजे हो.
हो,
फुटवाला पाहिजे.
याची मित्रांनो याची किंमत सांगलेली आहे.
हो.
हे पाहू शकता मित्रांनो शेळी. काका, याची किती किंमत सांगली?
इसी पडे वीस हजार पडेल.
वीस हजार. वीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. दोन पिल्ले आहे तिच्या खाली, तुम्ही पाहू शकता.
पाड बकरे.
पाठबकरा आहे. वीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. हे दोन पिल्ले आहेत. खूप चांगल्या चांगल्या शेळ्या आल्या आहेत. याची काय किंमत सांगली? पाहू शकता मित्रांनो, खूप शेळ्या चांगल्या आलेल्या आलेल्या आहेत पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये. याची काय किंमत सांगली दादा? पंचवीस हजार रुपये. काय दोन पिल्ले आहेत काय? गाभणी आहे? एक आहे का मित्रांनो? पंचवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. एक पिल्लू आहे हिला. कोणता याचं पिल्लू? हे पिल्लू आहे मित्रांनो, पाहू शकता. ही शेळी आहे समोर. हिची काय किंमत सांगली? चोवीस हजार आहे. हिला किती पिल्ले आहेत? एक आहे का मित्रांनो? पाहू शकता, दोन्ही शेळी एक एक पिल्लू आहे.
हात लावा शेळीला उभं राहील.
काय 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 भेटायला काय काय तुम्हाला?
भेटायला नाही चाललंय ना आपलं याला गावाचं नाव जात आहे ना.
हे तुमची आहे का? हे किती चांगली किंमत याची? साडे पंधरा. एक किलो आहे गेला मी, एक किलो आहे मित्रांनो, पाहू शकता. साडे पंधरा हजार सांगलेली आहे. काका याची किती किंमत सांगली?
साडे पंचवीस.
साडे पंचवीस. दोन पिल्ले आहेत का मित्रांनो?
हा, दोन पिले.
साडे पंचवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. आणि दोन पिल्ले आहेत मित्रांनो. साडे पंचवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असली तुम्ही या शेळ्या पाहू शकता मित्रांनो समोर.
सांगा किंमत सांगा.
याची किंमत किती सांगली?
तीस पाचशेला घेतली, तीस हजार पाचशेला घेतली.
हा, तीस हजार पाचशेला घेतली का? पिल्ले किती तिला
ए पाठ बकरा येईल.
मित्रांनो पाहू शकता.
हा, उभं राहून काढा की जरा, सगळीकडे गेलं पाहिजे.
तीस तीस हजार पाचशे रुपये ना
ही कातनेश्वरची कातनेश्वरची शेळी.
कातनेश्वरी शेळी आहे मित्रांनो, तीस हजार पाचशे रुपयाला घेतली आता पाहू शकता.
हा, ते तुमचं कोणतं गाव आहे ते नाराज ते खडाळ्याला दिली, खडाळ्याला. तुमची हेडी शूटिंग मध्ये येतात.
शेळी अलीकडे घेऊन या तिला.
हा, वरी घ्या जरा. असं लांब लांब राहू द्या.
पाहू शकता मित्रांनो, तीस हजार पाचशे रुपये शेळी सुटलेली आहे ही पूर्णाच्या बाजारामध्ये.
हा, झाला सौदा तीस हजार पाचशेला खडाळ्यावाल्याला दिली.
सौदा झालेला आहे मित्रांनो तीस हजार पाचशेला. दोन पिल्ले आहेत, पाहू शकता तुम्ही पिल्ले.
हे पाठबकर पाठबकर आहे.
पाठ बकरा आहे मित्रांनो आणि शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आणखी कोणाला घ्यायचे असेल आपल्याकडे शेळ्याचा नंबर घ्या आपला.
बघा, सांगा तुमचं नाव सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी, जब्बार खान, कातनेश्वर.
कातनेश्वर का?
हा हो, बेपर.
व्यापारी आहे का तुम्ही? ठीक आहे मित्रांनो, ह्या नंबरवर कॉल करा.
हम्म
तुम्हाला एक नंबर शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर काका पैसे भेटणार मित्रांनो.
बस बस, हे दाखवा राहिलेल्या शेळ्या आहेत आपल्याकडे.
हे शेळ्या पाहू शकता तुम्ही, खूप चांगल्या
पंचवीस शेळ्या आहेत आपल्याकडे. नंबर एक क्वालिटीचे जनावर आपल्याकडे असतात कातनेश्वरला.
नंबर एक क्वालिटी जनावर मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. तुम्हाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या एक नंबर भेटतात मित्रांनो पूर्ण शेळी बाजारामध्ये.
हा, कोणतं चॅनल आहे?
काय सांगायचं?
Akash Suryawanshi YouTube channel.
Akash Suryawanshi घेतलं घेतलं.
घ्या घ्या दोन.
याची काय किंमत सांगली?
हा, हे साडे नऊ ला
साडेनऊ लागा. गाभणी आहे का
का गाभा नाही, महिन्यात येते.
मित्रांनो? किती? साडेनऊ साडेनऊ हजार किंमत सांगलेली आहे.
विक्रीसाठी आलेले आहेत.
हा, आली गाभणी आहेत का दोन्ही बी?
हा, दोन्ही गाभण आहे.
मित्रांनो पाहू शकता समोर गाभणी पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. खूप पूर्णाच्या शेळ्या बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता. याची काय किंमत सांगली?
तिचे सव्वीस हजार
सव्वीस हजार. किती महिन्याची गाभणी आहे आता मित्रांनो?
महिन्यात येते.
महिन्यामध्ये येईल ती मित्रांनो. किती सांगली किंमत याची?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार रुपये सांगली. याची किती सांगली किंमत?
बारा
बारा हजार रुपये. किती महिन्यात येईल ती?
तीन महिन्याची गाभण.
तीन महिन्याची गाभणी आहे मित्रांनो. पूर्णाच्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या इलेल्या पण भेटतात, गाभण्या पण शेळ्या भेटतात मित्रांनो. खूप शेळ्या चांगल्या आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हा, एक राहिली आपल्याकडे.
ही का ही एक राहिली का
ही एक राहिली, हिची सुट्टी दिली. हे काय
मित्रांनो? पाहू शकता तुम्ही, खूप शेळ्या चांगल्या आहेत. या काका नंबर सांगलेला आहे मित्रांनो, नंबरवर कॉल करा तुम्ही, पाहिजे असेल तुम्हाला शेळ्या भेटतात. तर पाहू शकता मित्रांनो शेळ्याच्या काशी पाहू शकता, गॅरंटीचे शेळ्या आहेत मित्रांनो.
हे दोन पिल्ल, ही दोन दोन पिल्ल.
हे दोन पिल्ल्या तिचे
हम्म
पाहू शकता मित्रांनो, खूप शेळ्या चांगल्या आलेल्या आहेत.
लावलेले असल्या उद्या
मित्रांनो, या गाभण्या शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला या नंबर सांगतो मित्रांनो, तुम्हाला नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा तेवीस सत्त्याण्णव चोपन्न.
नव्वद अकरा तेवीस सत्त्याण्णव चोपन्न या नंबरवर मित्रांनो कॉल करा. तुम्हाला गाभण्या पण शेळ्या भेटतात मित्रांनो. या शेळ्या पाहू शकता समोर तुमच्या एक एक महिन्याला इलेच्या
चारी पायात लंगडी, दोन डोळ्यात आंधळी, पाहून घ्या.
ते पाजून दिलेली पिले.
खूप शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बकरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो लावणीसाठी. पाहू शकता शेळ्या मित्रांनो. ताईची काय किंमत सांगली? दहा हजार, चौदा हजार. गाभणी आहे का? किती महिन्याची गाभणी आहे?
आता दहा दिवसात.
दहा दिवसात येते मित्रांनो. कोणती जात आहे ही? राजस्थानी आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही. खूप शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर काय किंमत सांगली याची?
बावीस हजार.
बावीस हजार. दोन पिली आहेत का मित्रांनो?
हो.
या शेळीची बावीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे दोन पिले आहेत, हे दोन पिले आहेत ना?
हा, हे दोन.
हे दोन पिले आहेत मित्रांनो. तर याची काय किंमत सांगली?
चाळीस.
चाळीस हजार रुपये सांगली आहे. तीन पिले आहेत का याचे?
हो.
मित्रांनो, चाळीस हजार रुपये स- याची किंमत सांगलेली आहे. तिच्या खाली तीन पिले आहेत, तुम्ही पाहू शकता शेळी. खूप चांगला चांगला शेळी आले आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. युट्यूब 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 पे पाहू शकता मित्रांनो, खूप नंबर एक पाटी आलेले आहेत मित्रांनो पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये.
काही की नाही?
संपूर्ण तुम्हाला पाटी हात हे बकरी हात समोर पाटी हात ना संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
मगाली.
हे बघू शकता पिल्याची दावण आहे सगळी.
त्या बकऱ्याची किंमत विचार लाईव्ह मध्ये.
याची विचारली की
या या बकऱ्याची विचार.
मित्रांनो, पाहू शकता समोर मित्रांनो बकरं.
ते माणूस राजू बनसोडे.
नाव काय तुमचं? फोन नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बारा त्रेचाळीस छप्पन.
किंमत काय सांगली याची?
वीस हजार.
तीस हजार, वीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
वीस वीस.
कोणाला लागवणीसाठी बकरं पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. Akash Suryawanshi. तर तुम्ही पाहू शकता बकरं वीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. लागवणीसाठी चांगलं बकरं आहे.
तिकडं म्हशीचं घे.
पैसे नंतर नंतर पाहू शकता मित्रांनो, बकरी आले, पाटी आले आहेत मित्रांनो खूप.
बोल रे रे. हजार बंद पडायला मग
मित्रांनो पाहू शकता.
काय?